नऊ प्लेट आहेत पण पाणी अशी मारते मोटर की बास धिंगाणाच. तर राम राम, मी Dnyaneshwar More. आपला हा छोटा मिनी ब्लॉग सारखाच करतो मी हे पण व्हिडिओ. आता पाठी फवारा बघून तर तुम्हाला कळलंच असेल काय करायचं इथं. आज फवाराचा कापूस, ते फवारालाच एक जुगाड केलेलं आहे बघा, कारण कापसाच्या खालून पानाला मवा झालेला आहे, त्याच्या खालून जाण्यामुळं ही गन वापरतो बघा आम्ही. हिचं बटन दाबलं की डायरेक्ट ऑन होती आणि पाणी टाकलेलं लगेच प्रेशरनं मारते पुढं. ते एका बकेटमध्ये सगळे औषध टाकून चालवले. हे हे दोन औषध आणलेले होते, हे बघा, हे हे एक उलाला होतं आणि दुसरं टॉनिक होतं. हे पायलट भरून दिलं आहे पप्पाला. खाली चालू आहे फवारायला. हे एक नवीन सोलार आलेलं आहे पाचचं, सद्भावचं आहे, सद्भाव कंपनीचा. नऊ प्लेट आहेत पण पाणी अशी मारते मोटर की बास धिंगाणाच. पाणी मोटर एवढं मारायली पाचची की हिनं सगळं पुढचं भितर वलं वलं व्हायलंय, त्याच्यामुळे याला असं जुगाड केलंय. पिंकल्याचा ती टाकलाय, ते डायरेक्ट पुढच्या भिताडाला पाणी मारू लागलं. म्हणलं पुन्हा जास्तच हे व्हायचं ते पुन्हा भितर हे पडायचं, आपल्या मधीच पडायचं सगळी. ते प्रेशर काय कमी मारीनं गेली ती मोटर. तिचं कारण हेच आहे की फक्त प्रेशर एवढं मारायली ती मोटर की डायरेक्ट पाईपलाईनच्या थुट्यात उपसू उपसू काढायची, त्याच्यामुळे ते विहिरीतलं पाणी इथेच. आता हे फक्त काम येणार आहे फक्त आता इथं वरच्या पट्ट्यामध्ये ह्या ऊस लावल्यावर. तर ही सोयाबीन निघाली की डायरेक्ट ऊसच लावायचं त्याच्यात. ते पुन्हा पप्पाला ते फवारा घेऊन इकडे असं ते लांब पडू लागलं, तर कॅन आणली नव्हती. तर एकदा कॅन आणली की मग काय टेन्शनच नाही. कॅन्डीनं डायरेक्ट जागा पाणी दिलं म्हणजे त्या फवारण्याची बेजारी होत नाही लई, कारण हेच आहे. त्याच्यामुळे टाकी रिकामी झाली की लगेच कॅन भरून घेऊन जाणं तिथं आणि हे करणं.
भरायचं तर नाही.
हा भरून हा दोन मिनिटं तोंड बसू दे. प्रेशरच मारायली कसं ते
आणि मग आता कसं करायचं पाणी पर कसं भरायचं?
हे काय तू खालून भरताय ती पुढं मारल्या ते सगळं हे करीन ना, ती चार पाडीन ना ती.
हो त्याला दाबून धर.
हा मोटर
प्रेशर तर मारणारच ना रे.
हम्म
कॅन चांगलं आहे नाही.
कॅन चांगला आहे ते फवारा.
तोंड मोठं आहे रे त्याचं.
हे जर नसलं नसतं का बांधलेला आहे, बांधलेला म्हणजे असं ह्या ह्याला बी हे खाली जात होता आता ह्या.
हं. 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 हो, ते म्हणे दमदार
हो. ते इतका वारा दम धरला त्यानं कुठं नाही आता.
तिकडे पाहायला नाही बायाला.
असं म्हणतात की चिमणी जर लवकर खोपा बनत असेल तर ह्या दोन तीन दिवसात का होईना पण पाऊस येत आहे. तुम्हाला तीच गोष्ट दाखवतो एक. या इथे एक चिमणी खोपा बनवायली, ते नाही दिसायचं इतक्या लवकर, कारण म्हणजे जवळ जाऊन हे करावं लागेल त्याला, पण तरी बी दिसतंय का बघा. झूम केलं तरी दिसणार झाली ती. दरवर्षी एक बॅटरी टाकावं लागते फवाऱ्याची. आता चार्जिंग संपली.